दिनांक 22 डिसेंबर रोजी देवणी पुलाखाली काही गोवंश जातीच्या प्राण्यांचे अवशेष त्या ठिकाणी सापडले. त्या ठिकाणी पोलिसांनी जाऊन तात्काळ ते ताब्यात घेतले. त्या अनुषंगाने प्राणी संरक्षण कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आणि ह्या गुन्ह्याच्या अनुषंगाने जेव्हा तपास करताना आजूबाजूच्या परिसरामध्ये शोध घेतला तेव्हा पोलिसांना एक माहिती मिळाली की याच्यामध्ये खेड परिसरामध्येच राहणारा इसम जो आहे अशा जनावरांचा तस्करी करून त्यांची हत्या करत असल्याबद्दलची माहिती मिळाली. तिथं छापा टाकला असता एक बैल त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आला, काही गोमांसुद्धा ताब्यात घेण्यात आलं आणि ह्या प्रकरणामध्ये आत्तापर्यंत 3 आरोपींना अटक करण्यात आली असून ते पोलीस कोठडीमध्ये आहेत. पोलिसांनी ह्या प्रकरणामध्ये इतर आरोपी जे आहेत त्यांचा सहभाग शोधण्यासाठी सुद्धा शोध मोहीम सुरू केलेली आहे आणि त्यांच्याविरुद्ध सुद्धा कारवाई निश्चितपणे करण्यात येणार आहे. ह्या प्रकरणी जे गुन्हे दोषी असतील, जे गुन्हेगार आहेत त्या संदर्भात अतिशय कठोर कारवाई करण्याची भूमिका रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाने ठेवलेली आहे आणि त्यांच्यावर निश्चितपणे कारवाई केली जाणार आहे. यांच्यावरती पुन्हा भविष्यामध्ये कुठल्या प्रकारे यांच्याकडून अशा प्रकारचे गुन्हे घडू नयेत म्हणून कठोर अशा प्रकारची प्रतिबंधक कारवाईसुद्धा केली जाणार आहे आणि संपूर्ण जिल्ह्याभरामध्येच अशा प्रकारची मोहीम ह्या संदर्भात घेतली जाईल, जेणेकरून कुठेही गोवंश तस्करी होणार नाही, गोवंश हत्या होणार नाही, याबद्दलची खबरदारी घेण्याची सूचना जिल्हाभरात देण्यात आलेली आहे. धन्यवाद. आज मी इथे खेड इथं भेट देऊन तपासाबद्दल सूचना स्थानिक पोलिसांना दिलेल्या आहेत. स्थानिक गुन्हे शाखेचं पथकसुद्धा या ठिकाणी आहे आणि ते सुद्धा तपासामध्ये माहिती घेत आहे, तपास करत आहे. ह्या निमित्तानं मला स्थानिक खेडच्या जनतेला आवाहन करायचं आहे, त्यांनी कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये. पोलीस ह्या प्रकरणामध्ये कठोर अशा प्रकारचा तपास करत आहे आणि त्याच्या मुळापर्यंत जाऊन सूत्रधारापर्यंत पोहोचून त्याबद्दलची योग्य ती कारवाई निश्चितपणे करेल. धन्यवाद.